नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आजवर अनेक मराठी मालिका आणि चित्रपटांमध्ये झळकलेली प्रसिद्ध अभिनेत्री आदिती द्रविड हिने नुकताच तिच्या चाहत्यांसोबत एक मोठी आनंदाची बातमी शेअर केली आहे. अभिनेत्रीने गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आयुष्यातील नव्या प्रवासाची सुरुवात केली आहे. नुकताच आदिती द्रविडचा साखरपुडा थाटामाटात पार पडला आहे. आदितीने वर साखरपुड्याचे फोटो शेअर केले आहेत. आदितीने तिच्या चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली आहे. इंस्टाग्रामवर साखरपुड्याचे फोटो पोस्ट करत तिने कॅप्शनमध्ये "आदिती झाली मोहित" हा सुंदर हॅशटॅगही दिला आहे. या फोटोत दोघेही फारच आनंदी दिसत आहेत. साखरपुड्याच्या फोटोवर चाहत्यांसह सध्या संपूर्ण कलाविश्वातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. याशिवाय आदितीने होणाऱ्या नवऱ्यासह पारंपरिक लुकमध्ये असा फोटोशूट केला आहे. अभिनेत्रीने होणाऱ्या नवऱ्याचं नाव मोहित लिमये असं आहे. आता या जोडीच्या लग्नाबद्दल त्यांच्या चाहत्यांच्या मनात प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे.